नमस्कार kavathemahankal. Mahankali heights या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
देवाच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या अट्टल चोरट्याला अटक. सांगलीच्या एलसीबी पथकाची कारवाई. sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील शिगाव येथील लक्ष्मी विठ्ठल बिरुदेव मंदिरातील लक्ष्मी देवाच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या प्रकरणी प्रकाश जगन्नाथ सदामते, राहणार अमनापूर, तालुका पलूस याला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना संशयित प्रकाश सदामते हा चोरीची दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने मिरजवाडी येत असले येथे येत असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्या अंगझडतीत सदर सोन्याचे मंगळसूत्र पोलिसांना मिळून आले आहे. पोलिसांनी याबाबत त्याच्याकडे माहिती विचारली असता सदरचे मंगळसूत्र शिगाव येथील मंदिरातून चोरले असल्याची कबुली त्याने पोलिसांजवळ दिलेली आहे. संशयित प्रकाश सदामते हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस व चिंचणी वांगी तसेच इतर police ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई police अधीक्षक संदीप घुगे, अप्पर police अधीक्षक कल्पना बारवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे police निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक जयदीप कळेकर, संदीप गुरव, अरुण पाटील, अतुल माने, उदयसिंह माळी, सोमनाथ गुंडे, सूरज थोरात, अभिजित ठाणेकर, रोहन गस्ते यांनी केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.